त्याला शेवटी लोड आला मोजू मोजू, ते म्हणला चला घरी जाऊन, त्याला थंडी वाजायला लागली. पहिला लॉट मोजीला, दुसरा आला, दुसरा मोजीला, परत तिसरा आला. ते मग झाडाच्या आडून टुकून बघत किती घेत रे आणखी. ते मला लय लांब दिसतो पातळीच्या मागे. ते म्हणला मग चल घरी. दोघं घरी गेले, लाकडं आणले, शेकत बसले. आम्ही विचारलं कमी शेकत होती, ते म्हणलं पहिली उतरली. मग मराठ्याचं काचकाच तसं आहे, किती बाऱ्या टाका लागते समोरच्याला बघा मग तुम्ही. पण आपण नका टाकू बरं का, आपल्याला वाटलं झालं त्याला टाकून द्या काय टाकायचे. अंतिम टप्प्यात आली. हेली म्हणाले लावले हो तुम्ही. लढाई अंतिम टप्प्यात आली. आता आता निघालो आपण मुंबईकडे, पर्याय नाही. सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे होतं, कारण ते मराठ्यांच्या हक्काचं आहे. आरक्षण हे जबरदस्तीनं किंवा दादागिरीनं धमकीनं मराठा मागत नाही. मराठ्यांच्या 54 लाख नोंदी सापडल्यात आरक्षणात असलेल्या. आतापर्यंत या नोंदी कोणाच्या सापडल्या नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.